मौनी अमावस्या व्रताशी संबंधित प्रचलित कथेनुसार प्राचीन काळी काचीपुरी नावाच्या नगरात एक ब्राह्मण परिवार राहत होता. पती व पत्नी दोघेही धर्मात्मा होते आणि शास्त्रधर्माने आपली गृहस्थी चालवत होते. पतीचे नाव देवस्वामी आणि पत्नीचे नाव धनवंती होते. त्यांना 7 मुले आणि एक मुलगी होती. तिचे नाव गुणवंती होते. गुणवंती आता मोठी झाली होते. ती विवाहयोग्य झाली होती. धनवंतीने देवस्वामींना सांगितले, आत्ता मुलीच्या लग्नासाठी वर शोधायला हवा. ब्राह्मणाने आपल्या धाकट्या मुलाला बोलावले आणि गुणवंतीची कुंडली त्यांना दिली आणि सांगितले, ज्योतिषांकडून गुणवंतीची कुंडली दाखवून घे, ज्यामुळे गुणवंतीच्या लग्नाशी बोलणे पुढे जाऊ शकतील. ज्योतिषांना मुलीची कुंडली दाखवली तेव्हा सांगितले की लग्न होताच मुलगी विधवा होईल. ज्योतिषांची ही बातमी जेव्हा ब्राह्मण कुटुंबाला कळाली तेव्हा ते सर्व दुःखी झाले आणि त्यांचा उपाय विचारायला ज्योतिषांना सांगितले. ज्योतिष म्हणाले, हे ब्राह्मणा, सिंहल द्वीपात सोमा धोबीण नावाची एक पतिव्रता स्त्री राहते. जर लग्नापूर्वी सोमा तुमच्या घरी येऊन पूजन करेल आणि तुम्हाला आशीर्वाद देईल तर हा दोष दूर होईल. ब्राह्मणाने आपली मुलगी गुणवंती आपल्या धाकट्या मुलासोबत सिंहलद्वीपला पाठवली. दोन्ही भाऊ बहीण समुद्रकिनारी पोचून त्यांना पार करण्याचा विचार करू लागले. जेव्हा समुद्र पार करण्याचा कोणताही मार्ग सापडला नाही तेव्हा दोघेही भूक आणि तहानलेली एक पिंपळाच्या झाडाखाली विश्रांती घेण्यासाठी गेले. त्या झाडावर गिधाडाचं कुटुंब राहत होतं. त्यावेळी घरट्यात फक्त गिधाडाचे पिल्ले होते. सकाळपासून भाऊ बहिणीच्या बोलण्याकडे आणि कृतीकडे ते पाहत होते. संध्याकाळी जेव्हा गिधाडाची आई पिल्लांसाठी अन्न घेऊन घरट्यात आली तेव्हा पिल्लांनी झाडाखाली झोपलेल्या भाऊ व बहिणींची कहाणी आईला सांगितली. त्यांचे बोलणे ऐकून गिधाडाच्या आईला दोन्ही भाऊ बहिणीवर दया आली आणि पिल्लांच्या आग्रहावर ती म्हणाली, तुम्ही काळजी करू नका, मी त्या दोघांना समुद्र पार करण्यासाठी मदत करेल. मुलांना आईचे बोलणे ऐकून आनंद झाला. तिने मुलाला जेवू घातले आणि दोन्ही भाऊ बहिणीकडे आली आणि म्हणाली, मी तुमच्या समस्या समजून घेतल्या आहेत. तुम्ही काळजी करू नका. मी तुमच्या समस्येचे निदान करून तुम्हाला सोमा धोबींकडे पोहोचून देईन. गिधाडाचे बोलणे ऐकून दोन्ही भाऊ आणि बहिणीचे मन आनंदित झाले आणि जंगलात उपलब्ध असलेले कंदमुळं खाऊन रात्र काढली. सकाळ होताच गिधाडाने दोन्ही भाऊ आणि बहिणींना समुद्र पार करून सिंहलद्वीपात सोमाधोबींच्या घराजवळ पोहोचवले.
गुणवंती सोमा धोबींच्या घराजवळ लपून वास्तव्य करू लागली. दररोज सकाळी उठण्यापूर्वी गुणवंती सोमाचे घर आणि अंगण सारवून ठेवत असे. एका दिवशी सोमाने आपल्या सुनांना विचारले, दररोज सकाळी आपले घर कोण सारवून ठेवत आहे? सुनांना वाटले आता आपले कौतुक होणार आहे, म्हणून त्यांनी सांगितले, आमच्याशिवाय हे काम कोण करणार? पण सोमाने सुनांच्या बोलण्यात विश्वास ठेवला नाही आणि हे जाणून घेण्यासाठी ती संपूर्ण रात्रभर पहारा देत बसली. कोण आहे जो दररोज सूर्योदयापूर्वी आपलं घर छान सारवून ठेवत आहे? आणि हा विचार तिच्या मनातून जात नव्हता. तेवढ्यात सोमाने पाहिले की एक मुलगी तिच्या अंगणात आली आणि अंगण सारवायला लागली. सोमा गुणवंतीकडे गेली आणि विचारू लागली, तू कोण आहेस आणि का दररोज सकाळी माझ्या घराचे अंगण सारवून ठेवत आहेस? गुणवंतीने आपले सगळी कहाणी सांगितली. गुणवंतीचे बोलणे ऐकून सोमा म्हणाली, तुझ्या सौभाग्यासाठी मी तुझ्यासोबत नक्की येईल. सोमाने ब्राह्मणाच्या घरी येऊन पूजा केली, पण विधीचे विधान कोण टाळू शकते? गुणवंतीचा विवाह होताच तिच्या पतीचा मृत्यू झाला. तेव्हा सोमाने आपले सर्व पुण्य गुणवंतीला दान केले आणि सोमाच्या पुण्याने गुणवंतीचे पती जिवंत झाला. पण पुण्याच्या कमतरतेमुळे सोमाच्या पती आणि मुलाचा मृत्यू झाला. पण सोमाने आपले घर सोडण्यापूर्वी सुनांना सांगितले होते की माझ्या परतण्यापूर्वी जर माझे पती आणि मुलांना काही झाले तर त्यांचे शरीर सांभाळून ठेवा. सुनांनी सासूबाईंची आज्ञा मानून सर्वांचे शरीरांना सांभाळून ठेवले होते. सोमा सिंहलद्वीपला परतताना रस्त्यातच तिने पिंपळाच्या झाडाच्या सावलीत विष्णूंची पूजा करून 108 वेळा पिंपळाच्या प्रदक्षिणा केली आणि त्या पुण्याच्या प्रभावामुळे सोमा घरी परतताच तिचे पती आणि मुले पुन्हा जिवंत झाले. म्हणूनच मौनी अमावस्या व्रत करणाऱ्यांनी ही कथा ऐकून 108 वेळा पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करावे आणि भगवान विष्णू यांच्यासह शिवाचीही पूजा करावी.